नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या लाडक्या मैत्रिणींना सगळ्यांना गुड मॉर्निंग मैत्रिणींनो तुम्हाला माझ्याकडून, आणि सगळ्यांना छान असा आजचा दिवस जावो माझ्या मैत्रिणींना. तर आज आपण टिफिनच्या रेसिपी चालू करणार आहोत, झटपट बनणाऱ्या. आणि सकाळी आपण कांदा टमाटा बिलकुल चिरत नाही बसायचं. तर बघा मी कांदा टोमॅटो चिरण्यासाठी काय पद्धत वापरते. आपल्याला सकाळी म्हणजे कमी वेळामध्ये सगळं तयारी करायची असते. तर मी काय काय म्हणजे कांदा टोमॅटो कसा चिरते तर नक्कीच तुम्हाला दाखवते मैत्रिणी, आवडेल तुम्हाला पण. आणि मी आज ही टिफिनसाठी बनवलेली रेसिपी आहे. समजा आपल्याला भाजीला नसेल आणि झटपट सकाळची बघितले टिफिनच्या किती घाई असतात, सगळे जाणारे असतात, तर मी झटपट बनणारी आणि साधी सिंपल रेसिपी आहे. आणि समजा आपल्याला भाजीला घरामध्ये काही नाही तर नक्की मैत्रिणी बनवा, सगळ्यांनाच आवडणार. तर इथे मी कढई ठेवून घेतलेली, तेल टाकून घेतलेले, तेल कडकडीत गरम झालेले. त्यानंतर जिरं टाकलेलं आहे मी, जिरं थोडंसं मी ब्राऊन केलेलं आहे. आणि त्यानंतर मी कांदा चिरत नाही बसलेली, साल काढून घेतली, तुकडे करून मोठे मोठे मिक्सरला फिरून घेतलेले आहेत मैत्रिणी. मी कसं मिक्सरला आपण जसा कांदा चिरतो ना, एक दोन राऊंड फिरवायचे, जास्त नाही फिरवायचा. एक दोन राऊंड फिरवले ना एकदम आपण बारीक कांदा चिरतो ना त्याप्रमाणे कांदा मिक्सरला फिरल्या जातो. आता इथे मी कांदा टाकून घेतलेला आहे, मीठ टाकलेलं आहे मैत्रिणी. त्यानंतर मी कढीपत्ता टाकून घेतलेला आहे आणि खूप छान होती एक सिक्रेट आपण मसाला पण याच्यामध्ये वापरलेला आहे. तो मसाला ना मैत्रिणी तुम्ही ग्रेव्हीवाले याच्यामध्ये समजा काही बनवत असेल, सुक्या भाज्या बनवत असेल तर नक्की त्या मसाल्याचा वापर करा, मुलांना पण टेस्ट आवडेल. तर इथे आपला कांदा मस्त असा परतून झालेला आहे. मी टोमॅटो पण तसाच केला, एक टोमॅटो मोठे मोठे तुकडे करून घेतले आणि मिक्सरला दोनच राऊंड फिरवले तर मस्त असा जाडसर आपला टोमॅटो पण वाटून झालेला आहे मिक्सरला. तर आता कांदा टोमॅटो आपल्याला व्यवस्थित परतून घ्यायचा आहे तेलामध्ये. तर बघा मी परतून घेत आहे, मस्त अशी ग्रेव्ही पण तयार होतो आणि झटपट आपला कांदा पण चिरला जातो मैत्रिणींनो. तर नक्की हे म्हणजे हे अशी पद्धत वापरून बघा, कारण कसं सकाळचा खूप घाई असते आणि कुठे ते चिरत बसणार. तर डायरेक्ट मिक्सरला थोडंसं एक दोन राऊंड मिक्सर लावायचा त्रास होतो, पण एक दोन राऊंड फिरवले ना की आपला कां कांदा टोमॅटो मस्त असा बारीक चिरला जातो. तर त्यानंतर इथे मी हळद टाकून घेतलेली आहे आणि मी बटाटे साल काढून घेतलेले आहे, मस्त छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत मैत्रिणी बटाट्याचे. तर नक्की ही रेसिपी तुम्ही एकदा ट्राय करून बघा. समजा तुमच्याकडे भाजीला काही नसेल, बटाटे तर आपल्याकडे असतातच नेहमीच, आपण कांदे आणि बटाटे आणूनच ठेवतो. बटाट्यांचे मस्त छोटे छोटे तुकडे करायचे आहेत. तर हळद टाकून घेतलेली मी, थोडीशी हळद टाकलेली आहे. आता हळद टाकल्यानंतर आपल्याला परतून घ्यायचं आहे परत. आणि त्यानंतर मी इथे धना जिरा पावडर टाकून घेतलेली आहे. धना जिरा पावडर दोन्ही पण मिक्स आहे मैत्रिणींनो माझी, तर ती टाकून घेतलेली आहे. मैत्रिणी तुम्ही व्हिडिओला लाईक करत जा, शेअर पण करत जा आणि कॉमेंट्स करत गा करत जा तो मैत्रिणींनो तुम्ही, की तुम्हाला माझे अजून व्हिडिओ कोणते बघायला आवडतील, आवडतात की नाही. आणि व्हिडिओला कोण नवीन मैत्रिणी बघत असतील तर आपल्या चॅनलला मैत्रिणींनो सबस्क्राईब पण करा आणि प्लीज सपोर्ट पण करा मला. आणि तुम्ही सपोर्ट तर करतायच मैत्रिणींनो, पण व्हिडिओला कॉमेंट्स केली ना तर आपल्याला हां आपली ही चूक झाली, आपल्याला हे आपल्याला हे म्हणजे इथे हे टाकायला पाहिजे होतं, तिथे ते टाकायला पाहिजे होतं, हे पण आपल्याला कळतं. त्यानंतर आता कांदा टोमॅटो सगळं धनाजिरा पावडर हळद सगळं मिक्स झालेलं आहे, व्यवस्थित आपण परतून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे बघा मी बटाटे टाकून घेतलेले. मसाला काय होतो मैत्रिणी, आमचा जो घरगुती मसाला आहे ना तो पूर्ण तळलेला मसाला असतो, म्हणजे पूर्ण तळून घेतो आम्ही, नंतर गिरणीमधून दळून आणतो. तर त्याच्यामुळे तो कसा डायरेक्ट तेलामध्ये टाकला ना तर जळल्यासारखा होतो, म्हणून हे मसाला हा मसाला मी वरून टाकते नेहमी. पूर्ण मसाला आपला म्हणजे सगळं परतून झाल्याच्यानंतर मी वरून हा मसाला टाकते. तर इथे दीड चमचा आमचा कांदा खोबऱ्याचा मसाला, ह्या ह्या मसाल्यामध्ये मैत्रिणींनो सगळ्या भाज्या इतक्या छान टेस्टी होतात ना, तर खूप छान भाज्या लागतात. काही पण बनवा, खूप छान लागतं. आता मी दीड चमचा इथे मसाला टाकून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आता एक साईडला मी कोमट पाणी करण्या करण्यासाठी थोडंसं ग्रेव्ही ठेवायचं. कसं आपण जरी टिफिनला जरी देत असतो ना तर एकदम सुक्या भाज्या नाही बरोबर, कधीतरी ठीक आहे, पण एकदम सुक्या पण भाज्या नाही खायला होत चपातीसोबत, कारण आपण सकाळी बन जे बनवतो आणि ते दुपारी खाणार, तर थोडंसं पाणी ठेवायचं. आणि सिक्रेट मसाला म्हणजे मॅगी मसाला मैत्रिणींनो, मॅगी मसाल्याचा नक्की तुम्ही बहुतेक भाज्यांमध्ये वापर करा, खूप वेगळी म्हणजे खूप वेगळी टेस्ट येते त्या मसाल्याने. तो मसाला मी टाकून घेतलेला, अर्धं पॅकेट टाकलेलं आहे, परतून घेतलं आहे. आता पाणी आपण एक साईडला कोमट होण्यासाठी ठेवलेलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आणि थोडासा मी शेंगदाण्याचा कूट पण टाकलेला आहे इथे, तुम्ही नाही टाकला तरी चालेल, कारण आपण कांदा टोमॅटो हा मिक्सरला वाटून घेतलेला आहे, छान अशी घट्ट ग्रेव्ही तयार होते त्याची. तरी मी थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकून घेतलेला आहे. आता कोमट पाणी टाकून घेतलेलं आहे बघा, कलर पण छान आलेला आहे आणि टेस्टला ना मैत्रिणी एकदम मस्त खूप छान झालेली. नक्की तुम्ही माझ्या पद्धतीने करून बघा एकदा टिफिनसाठी, तर सगळ्यांनाच आवडणार. आता शिज आपण शिज आणि पटकन शिजल्या पण जातं, आपण बटाटे छोटे छोटे चिरलेले आहेत, तर अगदी पाच मिनिटामध्ये ही आपली रेसिपी म्हणजे शिजून तयार होते. तर आता आपल्याला झाकण ठेवायचं, शिजल्याच्या नंतर शेवटी आपल्याला कोथिंबीरचा वापर करायचा आहे. आणि आजच्या टिफिनची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मैत्रिणींनो नक्कीच मला कॉमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या शहरातून गावातून बघतात मैत्रिणींनो नक्कीच मला एक कॉमेंट करत जा, म्हणजे माझी वायटी फॅमिली माझे माझी मैत्रिणी कुठपर्यंत आहे तर मला नक्कीच कळेल मैत्रिणींनो ते. तर कॉमेंट केल्यानंतर कसं माणसाला ब म्हणजे बरं वाटतं की हां बाबा आपलं इथे चुकलं आहे तिथे चुकलं आहे, असं करायला पाहिजे तसं करायला पाहिजे, काय त्याच्यामध्ये राग मानायची गरज नाही आपल्याला. तर नक्कीच तुम्ही कॉमेंट्स करा माझ्या या व्हिडिओला.
तुम्हाला ही रेसिपी माझी टिफिनची आजची आवडली का म्हणून मैत्रिणींनो. तर आता आपल्याला दोन ते तीन मिनटासाठी झाकण ठेवून आपल्याला मस्त असं कमी कमी गॅस ठेवायचा, मस्त कमी गॅसवर शिजून द्यायचं. आणि इथे आपलं बघा रेडी झालेलं आहे मैत्रिणींनो. आणि थंड झाल्यानंतर थोडंसं सुक्कं पण होतं ते, तर म्हणून मी अशी ग्रेव्ही ठेवलेली. नंतर ते बटाटे पूर्ण असं ग्रेव्ही सोकून घेतं तर घट्ट होते मैत्रिणींनो. कसा वाटला video? Like, share, subscribe. Bye.